नमस्कार, मी सानिका रायरीकर, MN news मध्ये आपले मनापासून स्वागत.
ITI प्रवेश प्रक्रिया तिसरी प्रवेश फेरी 10 ऑगस्टपासून सुरू. खेड राजगुरुनगर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था चांडोली येथे प्रवेश सत्र 2024 करिता प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली असून तिसऱ्या प्रवेश फेरीचे प्रवेश दिनांक 10 ऑगस्टपासून सुरू होत आहेत. तरी ज्यांची तिसऱ्या प्रवेश फेरीसाठी निवड झाली आहे त्यांनी 10 ते 14 ऑगस्ट या कालावधीत संस्थेत येऊन प्रवेश निश्चित करावा. प्रवेशाच्या एकूण 4 प्रवेश फेऱ्या असतात आणि सर्वात शेवटी संस्था स्तरावर 27 आणि 28 ऑगस्ट रोजी होणाऱ्या समुपदेशन फेरीच्या माध्यमातून उमेदवारांना शिल्लक जागा गुणवत्तेनुसार बहाल करण्यात येतील. ज्या उमेदवारांनी प्रवेश अर्ज भरला नसेल त्यांना 24 ऑगस्टपर्यंत नव्याने अर्ज करता येणार आहे, जेणेकरून ते उमेदवार समुपदेशन फेरीमध्ये प्रयत्न करून आपला प्रवेश घेऊ शकतील. Machinist, grinder, sheet metal worker, turner, painter general, machinist इत्यादी व्यवसाय अभ्यासक्रमांसाठी उमेदवारांची पसंती मिळत आहे. याबाबत औद्योगिक प्रशिक्षण संस्था खेड राजगुरुनगर पुणे चे सचिव श्री कमलेश पवार यांनी MN न्यूजशी संवाद साधला. काय म्हणाले पाहूया स्पेशल रिपोर्ट.
या लॅबचा आम्हाला CNC लॅबचा आम्हाला पुरेपूर फायदा होतो. त्यामध्ये 4 ट्रेड आम्ही या लॅबमध्ये CNC machine शिकतोय. त्यामध्ये एकाच टायमाला इथं 20 मुलं CNC machine पूर्णपणे शिकू शकतात. या लॅबमध्ये कुठल्याही प्रकारचा जॉब बनवण्यासाठी रॉ मटेरियल असेल किंवा मशीन असेल, ही कुठली नाही हो सर.
कट घेतला, बरोबर आहे ना? तर त्याच्यापुढे आपला काय केलं, 2 नंबरचा पॉईंट आहे. 2 नंबर पॉईंट किती आहे?
1 10
1 10 बाय 30 बरोबर गेलाय का नाही? त्याच्यानंतर आपला काय पुढे रेडियस घ्यायचा ना, रेडियस घेतला. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट आहे 4 नंबर, सरळ लाईन मध्ये टूल कट घेतलेला आहे. त्याच्यानंतर पुढे रेडियस घेतलाय, बरोबर? पुन्हा टूल सरळ खाली लाईन मध्ये आला, पुन्हा एकदा रेडियस घेतला, तिच्या पुढे एक रेडियस घेतला. आता काय करायचं आपल्याला, झेड ऍक्सिस मध्ये टूलला कट पॉईंट द्यायचा, बरोबर आहे का नाही? दुसरा कट देण्यासाठी आपण त्यासाठी आपण झेड ऍक्सिसला घेतला टूल खाली, त्याच्यानंतर पुढे टूल गेला, घेतला. अशा पद्धतीने आपल्याला झेड ऍक्सिस मध्ये पुन्हा पुन्हा कट घेऊन आपल्याला 10 mm पर्यंत मटेरियल काढायचंय. समजलं? आता इथून पुढचा प्रोग्राम तुम्ही मला सांगा, मी पुढे टाईप करतो.
परत आहे का?
परत काय करतो?
Cycle start.
Spindle फिरले? परत काय करतो?
एक तर हे चालू आता दोन्ही ऑन आहे. बघा, आपण काय दिलेले? इनपुट दिले, बरोबर? जे पाहिजे तसं केलं. कशा सर्किट आहे? इलेक्ट्रॉनिक्स.
इलेक्ट्रॉनिक्स.
हां, पण कशाचं आहे हे? हे काय? Common emitter amplifier. ठीक आहे, झालं का?
Printed circuit board.
त्याच्यावरती काय करता?
ते म्हणजे सगळं एसीचं काम आहे ना, सगळं त्याच्यावर चालतं.
सेकंड.
मी कमलेश पवार, IMC सचिव, औद्योगिक प्रशिक्षण संस्था, खेड राजगुरुनगर, जिल्हा पुणे. प्रवेश प्रक्रिया 2024 सुरू झालेली आहे आणि दोन टप्पे झालेले आहेत. कॅप राऊंड पहिला आणि दुसरा झालेला आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्था खेडमध्ये एकूण 14 व्यवसाय आहेत आणि प्रत्येक व्यवसाय त्याच तोलामोलाचा असून प्रत्येक व्यवसायाला अतिशय मोठी मागणी कंपन्यांमध्ये आहे. या वर्षीपासून प्रत्येक विद्यार्थ्याला प्रवेश झाल्यानंतर 500 रुपये स्टायपंड मिळणार आहे. त्याचबरोबर एक वर्षाचा, 2 वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याला एक वर्षाचा व्यवसाय असेल तर 15,000पर्यंत स्टायपंड मिळतो आहे आणि 2 वर्षाचा व्यवसाय पूर्ण केला तर त्याला 17,000 रुपयेपर्यंत स्टायपंड मिळतो आहे आणि कंपन्या सध्या त्यांना देत आहेत. आता संस्थेविषयी सांगायचं म्हटलं तर संस्थेमध्ये एकूण 14 व्यवसाय आहेत आणि 14 व्यवसाय मिळून यावर्षी 428 जागा आपल्याला प्रवेशासाठी उपलब्ध आहेत. त्यापैकी 220 जागा आपण भरलेल्या आहेत आणि उरलेले दोन राऊंड आहेत, कॅप राऊंड थर्ड आणि फोर्थ, त्या राऊंडमध्ये उरलेल्या जागा भरतील. त्याचबरोबर यातनंही काही जागा शिल्लक राहिल्या तर येत्या 24 तारखेपर्यंत, 24 ऑगस्टपर्यंत आपल्याला परत नव्याने फॉर्म भरता येऊ शकतात. ही सुविधा शासनाने उपलब्ध करून दिलेली आहे आणि ती ते पुढच्या आपल्या समुपदेशन फेरीकरिता त्या जागांचं किंवा त्या फॉर्म भरलेल्याचा उपयोग होऊ शकतो. त्याचबरोबर या संस्थेमध्ये 14 व्यवसाय आहे. 14 व्यवसाय मिळून 428 जागा तर आहेतच आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त या ठिकाणी CNC simulation lab आहे. या CNC simulation lab चा उपयोग टर्नर, मशनिस्ट, मशनिस्ट ग्राइंडर आणि TDMच्या विद्यार्थ्यांना होणार आहे. त्याचबरोबर या संस्थेमध्ये 50 विद्यार्थी राहतील असं प्रशस्त असं वसतिगृह आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना आल्यानंतर, संस्थेमध्ये आल्यानंतर थोडा व्यायाम करता यावा, थोडं वॉर्मअप करता यावं म्हणून ओपन जिमची देखील सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि संस्था एक चांगल्या नावारूपाला आलेली आहे. या संस्थेमध्ये स्मार्ट क्लासरूम आहे, अद्ययावत लॅब आहेत. त्या लॅबच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त चांगलं प्रशिक्षण घेता येऊ शकतं. त्याचबरोबर या संस्थेमध्ये खेळाचे मैदान आहे, टेबल टेनिस आहे, त्यानंतर व्हॉलीबॉल खेळता येऊ शकतं, याची सोय केलेली आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना विरंगुळा म्हणून किंवा थोडं रिफ्रेशमेंट घेण्यासाठी कॅन्टीनची देखील सोय केलेली आहे. कॅन्टीन आहे, प्रशस्त असे क्लासरूम आहेत आणि या वर्षी उच्च शिक्षित असे शिक्षक, शिल्पनिर्देशक यांची भरती झालेली आहे. त्यामुळं संस्थेमध्ये मॅन पॉवरची बिलकुल कमी नाही आणि उच्च शिक्षित असे शिक्षक असल्यामुळं विद्यार्थ्यांना चांगलं प्रशिक्षण मिळू शकणार आहे. त्याचं जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा. त्याचबरोबर या संस्थेमध्ये जितके शिकून विद्यार्थी बाहेर जातात त्या सगळ्यांना ॲप्रेंटिसशिप मिळते, शिकाऊ उमेदवारी मिळते. आत्तापर्यंत 100% शिकाऊ उमेदवारी मिळालेली आहे. त्याचबरोबर संस्थेमध्ये प्रशिक्षण घेत असताना प्रत्येक विद्यार्थ्याला कंपनीमध्ये 150 तासाचं ऑन the job ट्रेनिंगची सोय केलेली आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला कंपनीमध्ये जाता येऊ शकतं. प्रशिक्षण घेत असतानाच कंपनीचा अनुभव देखील घेता येतं आणि याच कालावधीमध्ये त्या विद्यार्थ्यांना साधारणतः 4 ते 5 हजार रुपये स्टायपंड देखील कंपनीकडनं दिलं जातं. तर अशा पद्धतीचं हे औद्योगिक प्रशिक्षण संस्था खेड आहे. या खेड औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये प्रशिक्षण घेऊन आपलं करिअर घडवण्यासाठी एक चांगली सुविधा या संस्थेमध्ये आहे. तर जास्तीत जास्त खेड परिसरातील विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असं मी स्वतः आव्हान करतो आणि आपलं सहकार्य मिळेल याबद्दल धन्यवाद. Thank you.
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.